माय माऊली नमस्कार. विविध आरतीतील एक आरती श्री शंकराची आरती व अर्थविवाचन करत आहे. क्रमांक दोन, शंकराची आरती. प्रथम श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलस्वामिनी देवताय नमः. श्री सोळा कुलस्वामिनीला वंदन करून आरतीचा अर्थ बघूया. सुरुवात करते. श्री शिवशंकर लवत वर्ती विक्राळा ब्रह्मांड माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौळा. शिवशंकराचे रूप असामान्य असून विक्राळ आहे, जणू काही ब्रह्मांडच गळ्यात परिधान केले. ज्याचा कंठ विष पिऊन काळा झाला, त्या शंकराच्या तिसऱ्या डोळ्यातून ज्वाळा बाहेर पडत आहेत. त्यांच्या मस्तकावर सुंदर असलेली निर्मळ गंगा तेथूनच झुळझुळ वाहताना दिसते. कर्पूर गौरा भाळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शिव शीतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उम्मा विल्हाळा. कर्पूर गौळा शंकर भोळे सांब असून त्यांचे डोळे विशाल आहेत, म्हणजे महान आहे. त्यांची अर्धांगिनी पार्वती हो, त्यांनी गळ्यात फुलांच्या माळा घातल्या, सर्वांगाला विभूती लावली, शीतकंठ निळा. असे शंकर पार्वतीचे पती शोभून दिसतात. दैवी दैते सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हलाहल उठिले, ते त्वाम असुरपणे प्राशन केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. देव दैत्यांनी ज्यावेळी समुद्रमंथन केले त्यावेळी अचानक हलाहल विष उत्पन्न झाले, त्यामुळे त्यांचा कंठ निळा झाला. तुम्ही निळकंठ नावाने प्रसिद्ध झाला, ते विष असुरांप्रमाणे तुम्ही प्राशन केले. व्याघ्रांबर फणीवर धर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटींचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल तिलक रामदासा अंतरी. म्हणजे शंकराने वाघांचे कातडे परिधान केले असून फणीवर म्हणजे सर्पधारण केला. ते स्वरूप सुंदर असून मदनाचे शत्रू आहेत. अशा ह्या मनमोहनाचे सामर्थ्य असे आहे की पाचमुखी पाच मुखे आहे त्यांचे. ते मुनिजनांना सुखाची प्राप्ती करून देतात. शतकोटीचे बीज असलेले रामनाम ते वाचने उच्चारतात. रघुकुळातील तिलक राम या रामदासांचे अंतरंगात आहेत. ओम नम शिवाय बोला. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. हर हर महादेव की जय, हर हर महादेव की जय. ज्यावेळेस आपण कुठलीही आरती बोलतो, परंतु जर आपल्याला अर्थ माहीत असला तर आपण अजून जास्त भावनिक आणि आपल्या हृदयातून बोलू शकतो. म्हणूनच आरती आणि त्याचा अर्थ सांगण्याचा एक छोटासा प्रयत्न केला आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.